नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली सातशे क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील बाजार समिती बघा हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती तूर बाजार भाव बघा, अमरावती येथे जास्तीत जास्त अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली शहाऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल.